मंडळी, रामकृष्ण हरी. दरवर्षी पंढरपूरची जर वारी म्हटली तर त्यात हजारो वारकरी जे असतात हे वारी करत असतात. प्रामुख्याने जगद्गुरु तुकाराम महाराज, याशिवाय ज्ञानेश्वर महाराज. अरे बापरे, काय वारी असते! लाखोच्या संख्येनं वारकरी हे पंढरपुरात त्या सावळ्या विठ्ठलाचं दर्शन घ्यायसाठी जात असतात. महामार्ग पाहिला तुम्ही, तीनशे एकावन्न किलोमीटरचा तो रस्ता आहे. पण यावर्षी नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून त्या पुऱ्या पुऱ्या रस्त्याचा विकास आराखडा तयार केला असून महायुतीच्या माध्यमातून जवळपास दहा हजार कोटी रुपयाचे एक अंदाजपत्र तयार केलं. आता त्या वारी मार्गावर वारकऱ्याच्या सुख सुविधा याशिवाय त्या महामार्गाचं पूर्णच्या पूर्ण रुंदीकरण होणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातले जे तीर्थक्षेत्र आहेत या तीर्थक्षेत्राचा विकास कोण्या पद्धतीने होईल यासाठी महायुती सरकारनं घेतलेला निर्णय हा जबरदस्त आहे. याविषयी मध्यंतरीच्या काळात यावर्षी नरेंद्रजी मोदी तिथं आले होते आणि त्यांनी सांगितलं की बा आपल्याला चांगलं करायचं आहे, तर आता त्या वारी महामार्गाचा पूर्णच्या पूर्ण कायापालट होणार. म्हणजे तीनशे एकावन्न किलोमीटर असणारा हा महामार्ग वारकऱ्यासाठी सुसज्ज असा राहणार आहे. आणि त्या पंढरपूरच्या खरंच वारीले जायसाठी ज्या पद्धतीनं वारकरी काय तो हर्ष उल्हास असते, काय तो आनंद असते, आणि त्या आनंदात आणखीन भर त्या महामार्गाचं रुंदीकरण होणार आहे. पण आपण जर काही इतिहासातल्या गोष्टी जर पाहिल्या तर ज्या रस्त्यानं वारकरी वारी करत होते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात झाले, काही वारकरी जे आहेत आमचे गतप्राण झाले. या पूर्वा इतिहास लक्षात घेऊन सरकारनं हा घेतलेला निर्णय कोण्या पद्धतीचा आहे याच्यावर काही जणांच्या आपल्याला प्रतिक्रिया आलेल्या आहेत, त्या आपण ऐकू.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे दहा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.
रामकृष्ण हरी. माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेहीन गुढी असं म्हणत दरवर्षी हजारो वारकरी भाविक भक्त माऊली ज्ञानोबाराय, श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय आदी करून सर्व संतांच्या पालख्यासोबत लाखो लोक, लाखो समाज हा आळंदीहून पंढरपूरला, देहूवरून पंढरपूरला किंवा अन्य अन्य संतांच्या पालख्यामधून पंढरपूरला जात असतो. पण जात असताना काळाच्या ओघामध्ये ज्यावेळेस वारी सुरू झाली त्यावेळेस लोक खूप कमी असायचे, वारकरी खूप कमी असायचे. पण दिवसेंदिवस वारीला एक विशेष महत्त्व यायला लागलं आणि लोक भाविक भक्त त्याच्यामध्ये जास्त संख्येने यायला लागले आणि तशा तशा सुविधेचा सुद्धा प्रश्न निर्माण होऊ लागला. म्हणून वारकऱ्यांना चांगला रस्ता असावा, वारकऱ्यांना चांगल्या सुविधा असाव्या यासाठी केंद्रातील सरकारने अर्थात देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेबांनी एक संकल्प केला की वारकऱ्यांना या मूलभूत सुखसुविधा दिल्या पाहिजेत, त्यांची त्या माध्यमातून सेवा केली पाहिजे. या उदात्त हेतूने त्यांनी सुखसुविधा म्हणजे राष्ट्रीय महामार्गाचं एक संकल्प त्यांनी केला आणि त्या संकल्पाने प्रेरित होऊन राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आणि तत्कालीन त्यांचे ओ एस डी असणारे माननीय आमदार श्री श्रीकांतजी भारतीय यांनी पाठपुरावा केला केंद्र शासनाकडे. वारकऱ्यांनी सर्व पालखी प्रमुखांनी वगैरे ह्या सर्वांनी वारकरी संप्रदायाने त्या मार्गाच्या संदर्भात पाठपुरावा केला आणि केंद्राकडे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांच्या सर्व टीमनी पाठपुरावा केला आणि तब्बल दहा हजार कोटी रुपये शासनाने आपल्या या पालखी मार्गासाठी मंजूर केले. खरं तर वारकऱ्याच्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण वारकऱ्यांचं हित करणारं, वारकऱ्यांचं रक्षण करणारं हे सरकार असल्यामुळे, कारण राज्याचे मुख्यमंत्री असताना, उपमुख्यमंत्री असताना देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वारकऱ्यांच्या नेहमीच हिताचा विचार केलेला आहे. आपण पाठीमागच्या काळामध्ये बघितलं तर वारकऱ्यांना रेनकोट वाटप असेल, दिंड्यांना वीस हजार रुपयाचं अनुदान असेल, या अनेक माध्यमातून वारकऱ्यांची सेवा करणारं हे सरकार असल्यामुळे खरं तर हे दहा हजार कोटी रुपये मंजूर झालेत. यामधून वारकऱ्यांना एक चांगला रस्ता, मुबलक सुख सुविधा यामधून मिळतील आणि हे खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायासाठी मोठी मानाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून मी संपूर्ण वारकरी संप्रदायाच्या वतीने मी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा यांचं खूप खूप अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि अशीच वारकऱ्यांची सेवा त्यांच्याकडून सतत घडत राहो हीच पंढरीनाथांच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.